साडेसात पीठांपैकी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेले श्री क्षेत्र नस्तनपूर स्वयंभू पूर्णपीठ म्हणून महाराष्ट्रभरात ओळखले जाते. आख्यायिकाप्रमाणे प्रभू रामचंद्रांनी स्वहस्ते स्थापन केलेल्या साडेतीन पीठांपैकी नस्तनपूरला पूर्णपीठ म्हणून मान्यता आहे. या शनी महाराज देवस्थानच्या दर्शनाने व गोदावरीच्या कुंभस्नानाने शतजन्माची पापे नष्ट होतात असे मानले जाते. या ठिकाणी शनी अमावस्येला मोठी यात्रा भरते. संपूर्ण राज्यातून लाखो शनिभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील शनी अमावस्येनिमित्त श्री क्षेत्र नस्तनपूर येथे महाआरती व यात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मंदिराला विद्युत रोषणाई व फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली होती. यावेळी असंख्य भाविक, महिला, भक्तगण दर्शनासाठी उपस्थित होते.
समाभासम रविपुत्रमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तन्नमामि शनेश्वरम. आपल्या भारतातील नस्तनपूर म्हणजे प्रथम पीठ, पहिलं पीठ प्रभू रामचंद्रांच्या हस्ते स्थापित झालेलं. आणि भाविक तर शनी अमावस्येला व श्रावण महिन्यामध्ये इथे फार गर्दी होत असते. नवसाला पावणारा शनी महाराज आहे, जे कोणाचे मनोकामना असतील ते सर्व पूर्ण होतात असे शनी महाराज आहे. प्रभू रामचंद्रांनी पहिलं स्थान स्थापित केलेलं आहे.
साधारण किती लोक दर्शन घेतात इथं शनी अमावस्येला?
इथं भाविक लाखो लाखो हजारो भाव भाविक इथं दर्शनाला येतात.
आज काय काय सजावट केलेली?
आणि दुपारी बारा वाजता साबुदाणा खिचडी वाटप केली भाविकांना.
सकाळीच काय काय उपक्रम झाला?
सकाळी तेल अभिषेक व पंचामृत अभिषेक, मोठ्या भावनेमध्ये फुल गर्दी होती आणि आरती झाली.
आजच्या आरतीचे मानकरी कोण?
दुपारच्या आरतीचे मानकरी बबी काका म्हणजे राजेश कवडे.
रामकृष्ण हरी. नीलांजनम समाभासम रविपुत्रमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. आज शनिधाम नस्तनपूर या ठिकाणी दादा आलेले आहात. ह्या ठिकाणी जी वारकरी शिक्षण संस्था चालू आहे त्या संस्थेची मुलाखत दादा घेत आहात. ह्या ठिकाणी संस्था कशी चालते तर आज अमावस्या आहे. या अमावस्या निमित्ताने संपूर्ण परिसरातील संपूर्ण शनिभक्त परिवार या ठिकाणी दर्शनाला येत असतात व संस्थांना सहकार्य करत असतात. आज हजारो संख्येने गर्दी आहे आणि शनिवारी अमावस्याला गर्दी असते. मग ही संस्था कशी चालते जर सांगायचं ठरलं तर हे जे भाविक येतात, भाविक या ठिकाणी सहकार्य करतात. संस्थानसुद्धा चांगली अशी सिक्युरिटी, चांगली सोय देतं आणि ज्या सहकार्यामधून जे काही लाभ होईल त्या लाभातून ही संस्था चालते. या संस्थेमध्ये सध्या पंचावन्न मुलं शिकतात. यामध्ये काही मुलं आई वडील नाहीत असे आहेत, काही मुलांना आई आहे वडील नाही, किंवा काहींना दोघंही आहे पण परिस्थिती गरिबीची आहे, असे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. मग तुम्ही म्हणाल महाराज यांचं शाळेचे शिक्षण सर्व शिक्षण कसं चालतं? तर संस्थान काही मदत करतं किंवा परिसरातील संपूर्ण भाविक भक्त मदत करतात, त्या मदतीने हे संस्थान चालतं व ही संस्था चालते. सुंदर प्रकारे संस्था चालू आहे. सर्वांच्या कृपा आशीर्वादाने. रामकृष्ण हरी.
भारत देशामध्ये साधारणपणाने शनी महाराजांचे साडेतीन पीठं आहेत आणि त्यापैकी सर्वप्रथम आद्यपीठ म्हणून श्री क्षेत्र नस्तनपूर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या पीठाचा उल्लेख या ठिकाणी करावा लागणार आहे. श्री प्रभू रामचंद्र स्थापित शनी मंदिर नस्तनपूर असा उल्लेख पुराणामध्ये अनेक ग्रंथामध्ये आपल्याला वाचायला मिळेल. प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात होते आणि त्यांना तेव्हा साडेसातीची बाधा होती आणि सीतेचं अपहरण या मार्गस्थ असताना झालेलं होतं आणि सीतेचा शोध घ्यावा यासाठी त्यांना काही सूचना करण्यात आल्या होत्या ऋषींकडून. त्या अनुषंगाने ते शनी मंदिर येथे नस्तनपूर येथे दाखल झाले आणि देवाची प्रार्थना करीत असताना, अर्ज देत असताना त्यांच्या हातामध्ये स्वयंभू अशी मूर्ती आली वालुकामय, आणि त्या मूर्तीची स्थापना प्रभू रामचंद्राने नस्तनपूर येथे केली. ज्या स्थितीत स्थापना केली ती स्थिती हजारो वर्षानंतरही आज ती कायम आहे. म्हणून एक ह्या तीर्थाचं एक आगळं वेगळं महत्त्व पुराणामधलं हे अधोरेखित करण्यात आलेलं आहे. साधारणपणाने चाळीस वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये विश्वस्त मंडळ म्हणून काम बघतोय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.